शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे मलेशियन डॉर्फ, ज्या म नारळामध्ये सहाशे मिली पाणी येते आणि नारळ लागल्यापासून तीन वर्षांना आपल्याला आठ महिन्यामध्ये नारळ पाणी आणि अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होणारी ही मलेशियन डॉर्फ जात. आजचं जे लोडिंग चाललं आहे ते श्री पांडुरंग आप्पा बनकर म्हणून आहेत, जे काकांनी रोपं घेतलेली आहेत. ही मलेशियन डॉर्फ दीड वर्षाची रोपं आहेत, जी रोपं लावल्यापासून आपल्याला तीन वर्षात फळधारणा चालू होते.
दोनच घ्या आता बस, खाली घ्या आता. तू पत्ते सांगा की मला.
लागवड अंतर बांधायला गेलं तर पंधरा बाय पंधरा, प्लॉटमध्ये गेलं तर वीस बाय वीस. बघू शकताय स्वतः काका आलेले आहेत. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आणि नारळ जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये येतं, शार्पर असू दे खारपड, अगदी दलदलीच्या जमिनीमध्ये, कुठल्याही जमिनीमध्ये खडकाळमध्ये पण येणारं पीक म्हटलं तर नारळ पीक.
सत्त्याण्णव झाला.
नारळ जर म्हटलं तर आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात, त्याचबरोबर
सत्त्याण्णव आणि आता मी काय
संकरित व्हरायटी असल्यामुळे एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. नारळ पाण्यामध्ये चांगली मागणी असणारं आणि हिरवा नारळ असणारं प्रामुख्याने ही मलेशियन डॉर्फ जात आहे. अगदी आपल्याला वीस बाय वीसवरती लागवड करून एकरात एकशे वीस रोपं लावता येतील. बांधाला धुऱ्याला म्हटलं तर आपण ही पंधरा फुटाला रोपं लावायची आहेत आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकरी बंधूंचे कमिटमेंट येतात की नारळामध्ये कुठली जात लावावी, तर ॲडव्हान्समध्ये जी चालणार आहे मलेशियन डॉर्फ, ज्याचा नारळ पाण्यासाठी आणि खोबरं जाड होण्यासाठी जी व्हरायटी आहे ही मलेशियन डॉर्फ आहे.
किती झाला होता?
आपण वीस बाय वीसवरती लागवड करून मध्ये कुठलंही आंतरपीक बरीच वर्षे घेऊ शकतो. दुसरी गोष्ट नारळाला म्हटलं तर आपल्याला खत पाण्याचं नियोजन जर म्हटलं तर रोप लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे.
एक आणा मला आता, एक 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 आणा फक्त. एक आणा, एक होती पाठी उतरा माग.
रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन साधारण आता ही आजची जी एक एकरचं रोपाचं लोडिंग चालू आहे ह्यासाठी आपण अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो
कवट आणि आपल्याला बदामी
झिरो बारा एकसष्ट आणि एकशे पंचवीस ग्रॅम आपल्याला बावीस टीन वापरायचं आहे. शंभर लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला आळवणी द्यायचं आहे. सातव्या दिवशी परत आळवून द्यायचं आहे. एक महिन्यानं पन्नास ग्रॅम डी ए पी देऊन रिंग पद्धतीनं मातीची भर लावायची आहे. अशा प्रकारचं आपण हे नारळ नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर दर दोन महिन्याला डी ए पी युरिया हे आपल्याला खड्ड्याम गोल प पद्धतीने करून त्यामध्ये खत देऊन मातीची भर लावायची आहे. फक्त नारळाला आपण मीठ वापरायचं आहे. जर आपली शारपट जमीन नसेल तर, शारपट जमीन असेल तर शेतकरी बंधूंना मिठाची गरज लागत नाही. अशा प्रकारचे नियोजन बघू शकतो आपण. रोप आपल्याला तीनशे पंच्याहत्तर रुपयानं पोच होते.
गाडी आता काय तू येणार नाही
जर आपण एक एकर दोन एकर अशी रोपं क्वांटिटीमध्ये घेतली तर महाराष्ट्रात पोच देता येते. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजनेसाठी अनुदान घेऊ शकतो आहे.
वर आपली मेंढ्या ती म्हणजे आला असता बरं झालं.
बघू शकतो आपण सिलेक्टेड रोपं दिली जातात आणि स्वतः बनवलेले रोपं असल्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं.
सत्त्याण्णव आणि
आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाच्या उत्पादनाबद्दल माहिती घेणार आहोत. हा नारळ जर म्हटलं तर मलेशियन डॉर्फ आहे. अगदी नारळाची साईज मोठी, आणि जो आपला जो जवळजवळ सव्वा लाख रोपं जी होतील ही मलेशियन डॉर्फ नारळाची होतील. आजच्या घडला जर बघितलं तर आपल्याकडे चाळीसभर हजार रोपं शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे अगदी तीन महिन्यामध्ये बऱ्याच रोपांचा सेल झालेला आहे. आणि नारळामध्ये आपण आंतरपीक हे काही घेऊ शकतो, त्यामुळे शेतकरी बंधूंची जमीन अडकत नाही. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. नारळ जर म्हटलं तर वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ एका झाडापासून मिळतात. वार्षिक उत्पादनाचा हिशोब जर बघितला तर सरासरी एका झाडापासून वर्षाला आपल्याला सात ते नऊ हजार रुपये एका झाडापासून एकरामध्ये एकशे वीस रोपं बसतात. म्हणजे आपल्या भाषेत जर म्हटलं तर सरासरी सात ते आठ लाख रुपये हे आपल्याला एका एकरातून उत्पादन येणार आहे. त्याचबरोबर आंतरपीक हे घेता येणार आहे. अशा प्रकारचे हे नियोजन केल्यामुळे आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्ष आहे. चॅनलवरती आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ह्या नारळाबरोबरच आपल्याकडे केशर आंबा असेल सधन पद्धतीने लागवडीसाठी, त्याचबरोबर जनरल आपली दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा हे अंतराने लागवडीसाठी रोपं मिळतात. तसेच चिंच असेल पी के एम, आवळा एन एस सेवन, नरेंद्र चार, नरेंद्र सात, त्याचबरोबर लिंबूमध्ये साई सरबती, बालाजी लिंबू, चिंचेमध्ये पी के एम, जांभळमध्ये कोकण बाटोली, थाई जांभळ आणि सफेद जांभळ अगदी आपल्याकडे दोन ते पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आज आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे सर्व झाडे पाच वर्षापर्यंत मिळतात आणि स्वतः बनवलेले रोपं असतात. अगदी आपल्याकडे साठ किलोच्या बॅगमधील नारळ असेल, दीडशे किलोच्या बॅगमधला नारळ असेल, असे सर्व नारळ आपल्याकडे रोपं मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सात ते आठ हजार व्हिडिओ आपल्याला बघता येतात घर बसल्या. तसेच न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.